बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वैभववाडी तालुक्याचे सुपुत्र मेजर कौस्तुभ रावराणे यांचा आज सातवा स्मृतिदिन होता. या दिनानिमित्त त्यांच्या मातोश्री ज्योती प्रकाश रावराणे ह्याही उपस्थित होत्या. या वीरमाता काय म्हणाल्या पाहूयात.
आम्ही आमचा सुपुत्र मेजर कौस्तुभ प्रकाश कुमार राणे, भारतीय सेना मेडल याला गमावलं आहे. ते दुःख फार मोठं आहे, पण ते जे दुःख आहे त्या दुःखाचा पाया आहे ते देशासाठी केलेलं सर्वोच्च बलिदान आहे. त्याच्यामुळे त्या दुःखाला सुद्धा एक अभिमानाची झालर आहे. ते ते दुःख कमी करायला हा जो अभिमान आहे किंवा त्याचं जे देशासाठी केलेलं सर्वोच्च बलिदान आहे की त्यातल्या त्यात म्हणजे असं म्हणा म्हणा असं वाटतं की त्यातल्या त्यात समाधानाची बाबी आहे. देशासाठी गेलाय, इतर कोणत्या कारणाने असं नाही झालेलं. म्हणजे पुत्रविरहाचं दुःख खरं तर माता पित्यांच्या लेखी खूपच मोठं आहे, पण ते ज्या पद्धतीने दुःख आलेलं आहे ते म्हणजे देवाने आमच्यावर नशीब की देवाने आमच्यावर ते तरी उपकार केले की तर दुःख दुःखच नाही दिलं, तर आम्हाला तो अभिमान देऊन गेला, आमच्या कुळाचं नाव उज्ज्वल करून गेला. आणि फक्त आमच्याच म्हणजे माता पिता किंवा त्याचे जे नातेवाईक एवढेच नाही तर संपूर्ण वैभववाडी तालुका आज त्याच्यासाठी एवढं काही करतो आहे, त्याच्या स्मृती जागवतो आहे की खरंच म्हणजे मी त्याबद्दल कृतज्ञ आहे की तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीची जाणीव ठेवून की त्याचं बलिदान जे आहे हे प्रेरणादायी ठरावं, याच्यासाठी आदर्शवादी ठरावं, आदर्शवत ठरावं, याच्यासाठी जे काही तुम्ही सर्वजण प्रयत्न करत आहात ही आमच्या देखील खूपच मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे.
तेवढ्याच मुलांना
आणि मी नेहमी म्हणते की आता तो फक्त आमचा नाही तर तो संपूर्ण देशाचा आहे.
तेवढ्याच मुलांना
म्हणजे फार मोलाची गोष्ट आहे.
व तुम्ही एक वीरमाता म्हणून वैभववाडीतल्या असेल, अगदी संपूर्ण देशातल्या तरुणांना काय संदेश द्याल, काय आव्हान कराल?
माझं तरुणांना म्हणजे जे मी माझ्या मुलाला सांगायचे तेच मी जगा देशातल्या जगातल्या सगळ्या सगळ्या तरुणांना मला असंच सांगावंसं वाटतं की बाळांनो, तुम्ही जे काही कराल ते चांगलं करा. ते काम करताना कोणताही तुम्ही पेशा स्वीकारा, काम स्वीकारा, काही बना, पण ते करताना राष्ट्रप्रथम हा विचार सदैव तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. जे काम करायचं ते झोकून देऊन, जीव ओतून केलं पाहिजे. त्या कामाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, आपल्या विचारांशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आणि हे सगळं करताना सर्वात प्रथम स्वतःला ओळखण्याची गरज असते. ते ओळखून स्वतःला की आपण कसे आहोत, काय आहोत, मी काय करू शकतो, या माझ्या क्षमता, कुवत हे सगळं ओळखून त्याप्रमाणे निर्णय घेतले पाहिजेत. जे काही निर्णय घेतो त्याच्या बऱ्या वाईट परिणामांची जबाबदारी स्वीकारण्याइतकं सक्षम झालं पाहिजे. आपल्यातली निर्णय क्षमता, तार्किक दृष्टिकोन या ज्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्या पाठ्यपुस्तकात शिकवल्या जात नाहीत, त्या अनुभवातून मिळवायच्या असतात, मिळत असतात. तर त्या तसा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी पण स्वतः एक शिक्षिका आहे, त्याच्यामुळे शिक्षकांनी, पालकांनी आणि समाजातल्या जबाबदार नागरिकांनी ही भूमिका पार पाडली पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.